बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक नंदू सळोखे लिखित कादंबरी इपळाप, प्रकरण विसावे. मायारात माया लावणारा बाबा नव्हता. आईचं भुंड कपाळ बघितलं की बाबाची आठवण यायची. पोटात भडकं पडायचं. घरात पांडुतात्या आला की बाबा आल्यागत वाटायचं आणि डोळं भरून यायचं. आईच्या परपंचाला बाबा नसला तरी बाबाची उणीव रामानं भरून काढली आली. घरचा वडील माणूस म्हणून सगळं रामाच करत्याला. भीमानं वरी सहा महिन्यातच मुंबई सोडली आली. श्यामा बी जाणता झालता. तिघं भाऊ मिळून एक मिठीनं राबून खात्यालं. आईच्या हाताला हात रामाची बायको होती. त्यांचं सारं झोकात चाललेलं बघून जीवाला भरतं यायचं. खरं माहेरात प्रत्येकाला माझ्याच परपंचाचा घोर लागल्याला. माझ्या पायी पोरांपायी त्यांचा जीव तुटायचा. आठ रोज माहेरात राहिलो. ह्या आठ रोजात त्या बाईनं काय बाय नको नको ते सांगून मालकांचं कान भरलं. घरात आल्या आल्या मालकांनी भांडण उकरून काढलं. अक्काताईला माहेरात ठेवल्याचं तेवढंच निमित्त मालकासनी गावलं. मी माझ्या हातानं मालकांच्या हातात कोलीत दिल्यालं. आता काय पेटल ते नजरेनं नुसतं बघित बसल्या बिगार माझ्या हातात तरी काय बी नव्हतं. रांडे, कुणाला विचारून पोरीला माहेरात ठेवून आलीस? हे माझी पोरं मला जड आहेत काही? म्हशीची शिंग म्हशीला कव जड होईत नाहीत. याक म्हणजे बाराशे बोलले आणि सांज करून मांदाळी दारू खाऊन माहेरला गेलं. तिथं जाऊन डोंबाऱ्याच्या खेळागत खेळ केला. सगळ्या गल्लीला बिन पैशाचा तमाशा दावला. आईला ऐकून होणार नाहीत असल्या शिव्या दिल्या. म्हातार सुक्काळे, तूच माझं घर मोडाय बसलीस. चोरानं उलट्या बोंबा मारल्या आणि सगळा बोल आईच्या उरावर ठेवला. माझी पोरं लोकांच्या तुकड्याला पडाय अजून बाज येता आहे त्यांचा, म्हणत पोरीला उचलून खांद्यावर घेतली. जेवण वकोत झाल्याला आई हातापाया पडली. एवढ्या रातचं कुठं जात्यासाना खड्या पोरीला घेऊन? रातच्या रात राहावा आणि भगटल्यावर जावा. आई पाया पडून म्हणाली. का वाघ खातोय काय आम्हासनी? म्हणत आईला झिडकारली. आई ऊर फुटस तोवर रडली. भावाने देवाला इनवल्यावानी निवलं, मिनत्या केल्या. खरं मालकाने आपला हेका सोडाय नाही. पुरीला खांद्यावर घेऊन काळोखातनच गावाला आलं.
माग आईनं धसका घेतल्याला. दुसऱ्याच दिवशी माहेरासनं सांगावा घेऊन माणूस आला. आई देवाघरी गेली. कानात शिसं वतल्यागत झालं. डोळ्याला अंधारी आली. खिन्न फरच. आणि मग हंबरडा फोडला. भाकरी करत्याला जाग्यालाच आईनं जीव सोडला होता. पिठाचा हात काटवटीतच होता. गवर बसल्या वाणी आई भीतीला तक्क्या देऊन बसली होती. एकच्या एक पोटच्या लेकीच्या परपंचाची काळजी करीत कायमची. आईबाची सावली गेली. मायेचा पदर हुडकीत रानो माळ हिंडायची पाळी आली. आईबा ते आईबा आणि भाऊ ते भाऊ. आईबाची सर कुठली आली या कुणाला? बारा दिस वैस तोवर माहेरातच राहिलो. म्हणजे कांबळी तानू सगळ्या आल्या होत्या. त्यांच्या गळ्याला पडून हमसून हमसून रडलो. जावायाचा धसका घेऊन बयानं जीव सोडला. माणसं बोलते आली. कुणाला तोंड दाऊ वाटेना. मालक मातीला आलं त्यावर त्यांचं इकडं तोंड नाही. धीर जाऊ आले आली. आईचं दिस घातलं आणि पोरं घेऊन धीर जाऊ संगच वाटायला लागलो. तळीवर आलो. मागचं सगळं येवास त्याला. भागूबाईचं देऊळ दिसलं. डोळं भरलं. लांबनच हात जोडलं. आई भागूबाई, मायार संपलं ग माझं, परदेशी झालो. आता आता तूच माझी आई बाहो आणि नदार ठेव माझ्यावर. माझ्या संग पोरांनी बी हात जोडलं. धीर जाऊ पुढं गेल्याली त्यासनी गाठाय पाय उचललं. खरं माझं मागं काहीतरी राहिलंय असंच राहून राहून वाटत्यालं. त्या भिरभिरिटीतच घरात आलो. आई बाचा आधार तुटला. तसं त्या बाईच्या अंगात अजून बळ चढलं. अधिक उन सांगून मालकासनी उठता बसता चितवाय लागली ती. ह्या डाव मालक बी तिच्याच पदराखाली शिरले आलं. दारू खाल्ली की त्यासनी खरं खोटं काय बी कळायचं नाही. रतीब लावल्या गत रोज राती माझ्या संग भांडण उकरून काढायचं. जन्माचा ईट ईट आल्याला. माझं काय चुकतंय तेच कळायचं नाही. तसंच ऊन सावली गत दिस पळत्यालं. मी माझ्या मनाला खूनगाठ मारलेली. नवऱ्यानं किती बी अन्याय केला, किती बी भांडलं तरी ह्यो हुंबरा सोडायचा नाही. आता ह्या हुंबऱ्याच्या बाहेर जाईल ते माझं मढच. मालकासंग झट्या झोंब्या देत तापत शेकत दिस मागं पळत्यालं. मी बदत नाही, तोंड घेऊन ह्यो हुंबरा सोडून जात नाही असं वाटल्यावर मालकाने त्या बाईच्या शिकाव्यावरनंच दानं दुनं द्यायचंच बंद केलं मला.
पावसोळ सारी शेतात कंबार मोडून राबायचं मी आणि त्याच धान्यावर तिची पोरं जतान व्हायची आणि माझी पोरं भाकरी भाकरी करते आली. काळजातनं नुसत्या सुया टोचल्यागत कळा सुटायच्या. मालक शेतात पिकत्याला पदरात पडू देत नसलं म्हणून काय झालं? मनगटात जोर हाय आणि हात पाय घट आहेत तवर पोरासनी कुणाच्या दाराला लावून द्यायची नाही मी. काय त्यासनी उपाशी मरू द्यायची नाही. आई बा नसलं तरी तिने शिकवल्यालं कसब तरी कुठं गेल्यालं नाही. राबणाऱ्याला हजार वाटा, कशी बी पोटं भरू. त्यात सारं गाव माझ्या बाजूनं असल्यावर कसलं आलंय भ्या. आई भागूबाईनं राबाय बळ द्यावं तेच रगड झालं. शेतात काम नसल्यावर कुणाच्यात बी कामाला जायला लागलो. काय काम असेल तर बलवा ग मला, प्रत्येकीला सांगित होतो. उन्हाळ सारी तटक बंद माणसं बसून राहायची. कुणाच्या हाताला काम नाही. कामाची गरज हाय त्याला पाय बांधून पडल्यागत वाटायचं. खरं माझ्या हाताला खंडन नव्हतं. माझा नाचारगतपणा बघून सगळी कामाला बलवायची. कुणी घर बांधाय काढलं तर घराच्या कामावर कुणाचं घर सारवून दे, कुणाच्या वाकडा शिवून दे, कुणाचं दळाप कांडाप कर, कुणाच्या मिरच्या चिचून दे, याक सोडून शंभर कामं करायची. पळसाच्या पानांचा हंगाम आला की इस्तारीचं काम हायच. मिळवील तेवढं थोडंच. किती बी कामं लागू देत, पोरांची पोटं भरत्यात ह्यातच समाधान वाटायचं. आदनं मधनं पोरं वाढत्या भुकची म्हणून भाऊ पिठाचं तांदळाचं गटलं आणून टाकायची. तेवढाच भावांचा आधार वाटायचा. साऱ्या गावाची ढोरागत कामं केली. मुसाळ आयदान धरून हाताला खड्डं पडलं. सांजला कंबार पार मोडून जायची. चटणी चिचून आलो की कुठल्या पाण्यात जाऊन पडू असं व्हायचं. अंगाचा अंग डोंब व्हायचा. तिकटानं हात पाय इंगळागत रसरशीत होऊन भगभगायचं. पोटात चटणी कालवून वतल्यागत भडकं पेटायचं. चुलीच्या धगी पुढं जाऊ वाटायचं नाही. माझा हात पाय बघून लहानगी अक्काताई वाटीत येशाल त्याल घ्यायची. आई पाय सोड ग पुढं म्हणत हातापायाला कवळ्या हातानं त्याल लावायची. संभा सूप हातात धरून वारं घालायचा. पोरांचं हात दुखायचं. सूप थांबलं की अक्कू तोंडानं फुकू मारायची. पोरांच्या मायानंच अंगाची काहिली थंड व्हायची. नऊ महिनं वज्ज बाळगून दुधाच्या अठरा धारा पाजल्याचं पांग फिटल्या सारं वाटायचं. अरे माझ्या लेकानू, संबाचं अक्कूचं मटाटा मुक्क घ्यायची. वाटायचं बाला नाही खरं पोरासनी तरी माझी दया माया येते. आणि असल्या सोन्यासाऱ्या पोरांची जरा बी दया बाला येत नाही हेच लई वंगाळ वाटायचं.
संभाच्या वारगीची पोरं साळत जायाची. संभाला बी पाटी पिशवी आणून दिली. खरं तो कवा साळत जायाचा कवा नाही. वारगीच्या उडग्या पोरातनं हुडदुड्या घालाय सांगायला लागायचं नाही. मालकाने साळत जा म्हटलं की मास्तर मारत्याला म्हणायचा. तिची साळा रडत कडतच चालली होती. मालकांचं परपंचावरचं ध्यान ठारच उडालं होतं. झाडाला झिंदी लावून झट्या झोंब्या देत दिस पळत्यालं. जाऊला पहिला पोरगा झाला. पाठोपाठ दोन वर्षानं पोरगी झाली. गावातली नणंद शारूला बी दोन वर्षाच्या अंतरानं पाठोपाठ दोन पोरगं झालं. जाऊची दोन्ही बाळंतपणं तिच्या माहेरातच झाली आणि शारूची आमच्या घरात. भाऊ श्यामाचं लगीन झालं, त्याला हलवाडीची नवरी केली आली. जण लाज खातर मालक लग्नाला आलतं. रीतभात जे करायचं ते सारं केलं. आईबाची जागा घेऊन रामानं त्याच्या बायकोनं रीण काढून सण केल्यागत श्यामाचं लगीन केल्यालं. लग्नाला झालेलं रीण तिघा भावाभावाने दोन वर्षात फेडलं. जसं रीण फिटलं तसं श्यामानं सगळं वेगळं घेतलं. गल्ली सोप्याला त्यानं सवती चूल मांडली. भीमा रामाजवळच राहिला. तेचं बी लग्नाचं वय झाल्यालं. ते बी पुढं मागं रामालाच बघायचं होतं. संभा अक्काताई आता जाणती झाल्याली. त्यासनी बाबा कसा वागतोय त्या बाईच्या शिकव्यावरनंच आईचा छळ कसा करतोय हे सारं कळत्यालं. लहानपणापासनं मालकाने मांडलेला छळवाद त्यांच्या मनात खोल कुठंतरी रुतून बसल्याला. मालक माझ्या संग सांचं भांडलं की सकाळच्याला अक्कू जाऊन त्या बाईची आबरू भर गल्लीत काढून यायला लागली. संभा बी तिच्या पोरांनी आदनमधनं दणकं द्यायला लागला. बाई सगळं मालकांच्या कानावर घालायची. खरं मालक माझी पोरं माझ्याच वळणावर जाणार म्हणून खो खो हसायचं. त्या बाईचा नुसता आगडोंब व्हायचा. कवा कवा अक्कू मालक त्या बाईच्या घरात असताना जायची आणि दोघांची बी खरडपट्टी काढायची. त्या बाईला शिव्या शाप द्यायची. लेक भांडत्याली बघून मालकासनी तिची अपूर्वाई वाटायची. लेक किती बी बोलली तरी लेकीचा राग मालकासनी यायचा नाही. अक्कू त्या बाईच्या सात पिढीचा उद्धार करून आली की बाई जास्तीच हातपाय आपटायची. मालक ख्वा ख्वा हसून म्हणायचं, शेवटला वळचणीचं पाणी वळचणीला जाणार. खरं बाईला हे सण व्हायचं नाही. अक्कू तिच्या डोळ्यात रुतून बसायची. अक्काताईनं रागाच्या आणि बोलण्याच्या बाबतीत बाच्याच हातावर हात मारल्याला. संभा तर बाच्या सात पल्याड. आता आता अक्कू तर रतीब लावल्यागत एक दिवसा आड त्या बाईच्या आबरूचं खोबरं करून वेशीवर आणून वाटायला लागली. बाईला घास गोड लागना काय गल्लीत तोंड दाऊ वाटना. आणि एक दिवशी बाईनं आपला गाशा गुंडाळला आणि पोरं घेऊन जसं होतं तसं परत पिप्पळगाव गाठलं.
सावित्री, वाघीण आली या बघ तुझ्या पोटाला. गावाला जमलं नाही खरं, ह्या भादरीनं शेवटाला त्या बाईला गाव सोडायला लावलंच. माणसं मला बोलते आली. बाई गाव सोडून गेली, तिची पोरं बी मुठीने कळती झाली आली. तसं मालकांचं बी त्या बाईकडं जाणं येणं कमी झालं. अक्कूच्या रूपानं मला भागूबाईच पावल्यासारखं वाटलं. संभाजी कसा तरी चौथी पत्रूर जाऊन नापास झाल्याला. अक्कू बी एक दिवशी साळाला गेल्याली. पाटी पिशवी घेऊन साळच्या दारात गेली आणि आत मास्तर मारत्याला बघून दणका पडून आली. मी त्याला रोज साळाला पिटाळायची. ती बी घरातनं जातो म्हणून जायची, खरं साळत जायची नाही. गल्लीच्या वरच्या टोकाला इट्टलाच्या नाहीतर मारुतीच्या देवळात शाळा सुटोस तर खेळायची आणि शाळा सुटली की तिथनंच पोरांच्या संग घरला यायची. मी किती बी हातपाय आपटलं तरी बी पोरांची साळकडनं नासाडीच झाल्याली. पोटाच्या आगीकडनं कुत्रवड झाल्याली. त्यानं साळाची कवा अप्रूबाईच वाटली नाही तर पोटाला इस्तू घालण्यातच निम्मा जलूम गेला. पोटाची खळगी भरताना साळाचं कौतिकच वाटाय नाही. संभाचं वळण बघून बाण तर कानाडोळाच केल्याला. संभाला मुडकं तुडकं लिवाय वाचाय यायचं, खरं अक्कू साळं करणं अडाणीच राहिली. सुगी परत आल्याली. सारं दानं दुनं घरात येऊन पडलं. शेंगा, जुंधळं, भात, नाचणं, वरी अशा सगळ्या तऱ्हेच्या धान्याने घर भरलं. कंबार मोडून राबल्यासारं दानं घरात तरी आलं. माझा जीव निश्चिती झाला खरा. खरं कुठलं आलंय माझ्या एकटीच्या पदरात? पदराला सतरा भोकं पडल्यासारं त्या धान्याचं वाटप व्हायचं. सासूचा ठरल्याला खंड, त्या बाईच्या मड्यावर निम्म, आणि काय उरल ते माझ्या पोरांच्या पोटाला. एका सणवारी मालकाने गाडीला बैलं जुंपली. जुंधळं, भात, शेंगा अशी पासापोती गाडीत टाकली. अक्काताई गाडीच्या आडवी गेली. बाबा, कुठे घेऊन जायला ही पोती? तुला ठावं नाही तसं विचार लागलीस होय मला. मालक कासर हातात धरीत म्हणाल. किती वर्ष त्या रांड्याच्या मड्यावर नेऊन घालणार आहेस? आता तू तेवढी विचारायची राहिलीस बघ, म्हणत मालक गाडीत बसलं सुद्धा. खरं अक्कू हात पसरून गाडीच्या आडवं उभी. पोरे बगलाला हो, येळ होतोय मला. नाही वैत, घाल अंगावर. पोरी खेळ करू नको, हो बगलाला. ठार मार मला आणि मग जा पुढं. अक्काताई ऐकनाच. ऐकलेस काय का? मालकाने मला जोरात हाळी मारली. बाहेर आलो. मला तमाशा नको होता. नशिबात हाय तेवढंच आपलं म्हणायचं.
ये पोरे बाजूला हो. अक्कूच्या रट्ट्याला धरून बाजूला वडली. मालकाने बैल दबिवली. घाल घाल जा, त्या रांडेच्या गोरीवर नेऊन घाल जा. तुझ्या बिसरणाला आगीन द्यायला तिचीच पोरं यायची. रांड किती दिवस आमचाच गु खातीया काय की. अक्कूचं तोंड खवाळल्यालं ते थांबच ना. मालक ऐकलं नाही ऐकलं करत पुढं गेलत. त्यांच्या हसण्याचा आवाज तेवढा मागा आला. चल आई, लाज कोळून प्याल्यात दोघे बी, म्हणत अक्कू घरात गेली आणि माझ्या पोरांच्या पोटावर मारून फुका पासरी गाडी भरून जात्याला धान्य बघित मी तिथंच उभी होतो. संभा जेवून मैत्रांसंग कुठं गावात हिंडाय गेला. आम्ही दोघी मायलेकी जेवून जांबाळ शेतात आलाव. वावरातलं गंगूत्र पाला पाचोळा गोळा करून त्याचं जागी जागी घुप्प केलं. दिस मावळ त्या अंगाला कलता झाला आणि बैलाच्या गळ्यातलं घुंगरं वाजलं. दोघींनी बी मानावर केल्या. मालक गाडी घेऊन खालच्या वडाखाली आल्यालं. अक्काताई पुढे झाली, मी तिच्या मागणं. मालकाने बाजाराची पिशवी अक्कूच्या हातात दिली. आलास गोरीवर ठेवून निवद? अक्कू बोललीच. मालक गप्पच नकट झाल्यालं काय बोलत्यात. मी मान वाकडी करून गाडीत बघितलं. मातीचा मोठा डेरा, चार बिंदग्या, जर्मनचं बारकं पीप, तोटी, गोनाचं गटलं. हे ग काय बाई व्हाईक म्हणायचं. मालक दोन रोजामागं म्हणल्याला आटावलं. रांडचं दारू गुत्तवालं माजल्यात, त्यासनी दारू गाळूनच धावतो. म्हणजे त्या गोनात गुळ बी असणार. सगळं दारू गाळायचं सामान आहे हे तर. माझ्या मी मनाला म्हणालो. बोललो काहीच नाही. मालकाने सारं सामान उतरून बयाजवार वडाखाली झाकून ठेवलं आणि सगळीच गाडीत बसून घरला आला. दुसऱ्या दिवशी मालक पोरासनी घेऊन येरवाळी शेताला गेलं. जेवण घेऊन ये ग पाठोपाठ, मला सांगून गेल्यालं. गडबडनं आवरून शेतात गेलो. खालच्या वातकडेच्या वावरात ती गबी होती, तिथं गेलो. मालकाने डेरा वावराच्या कडेला पुरल्याला. त्यात गुळ कसल्या बसल्या झाडांच्या साली घालून रसान कुजत घातल्यालं. डेऱ्यावर माती वडून मालकाने ते सप्पई झाकलं. वडाखाली येऊन सगळ्यांनी भाकरी खाल्ली. मालक करत्यालं माझ्या मनाला काय पटाय नव्हतं. खरं बोलणार कोण? मांजराच्या गळ्यात घंटा कोणी बांधायची अशी गत झालेली. अक्कूला बी पटाय नव्हतं. ती सारखी बडबडत्याली. खरं ती पडली पोराटकी. तिच्या बोलण्याकडं कोण ध्यान देतंय?
आठ दिस गेलं आणि रसान काढाय आलं. मालकाने वताडात दगडाची चूल मांडून त्यावर पिपात कुजल्यालं रसानं वतल्यालं. पिपातनं आलेली तुटी काचच्या शिष्यात सोडल्याली. फोडीवलाकडे घालून मालक चुलवान मारत्यालं. पिपावरच्या घमेल्यात पोरं झऱ्याचं पाणी आणून वत्याली. घमेल्यातलं पाणी तापलं की ते वरच्यावर उपसायचं. घमेलं परत थंड पाण्यानं भरायचं. थंड पाणी वतल्यावर बारकं मूल मुतल्यागत शिशात दारूची धार लागायची. मालक एक शिसा भरला की दुसरा लावायचा. एका आदनाची आठ दहा शिसं दारू गाळली. माझ्या बाप जन्मात मी असलं का बाबा काय नव्हतं. विचित्रच वाटलं. गावात काय दारव्हाचं गुत्त वसाड पडलं तर तवा मालकाने शो उद्योग सुरू केलाय. पचायला जड जायला लागलं आणि मनाला रुचना बी. कपाळाला हात लावून गुमान बघित बसलो. गाळल्याली दारू सपली की मालक गुळ आणून परत गाळायचं. पोरं जीव जाईस तोवर पाणी आणून वतायची. मालक गुत्त्यावर जायचं बंद झालं. दिस रात सारखीच झालेली. बाच्या ह्या अशा वागण्यानं पोरं काय शिकायची ते त्या भागूबाईलाच ठावं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.